80,000 लोक त्याच्या एका ठिकाणी बसले आणि संवाद करतायत, भाष्य करतात. काय करतायत? जगत कल्याणाचं भाष्य. तेवढ्यामध्ये व्यासो नारायणाची परम शिष्य असलेले सूतजी त्या ठिकाणी आलेले. आणि सुतांना पाहून यांना जास्त आनंद झाला. हो, सर्वांनी साष्टांग नमस्कार केला महाराज. श्री संतांची थोडा आवाज द्या. श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. संत दिसल्याबरोबर नमस्कार केला पाहिजे महाराज, लाजलं नाही पाहिजे. आजकाल स्टँडर्ड मेंटेनन्स करता करता रस्त्यानं जर साधू दिसला तर त्याला नतमस्तक सुद्धा होत नाही, नतमस्तक झालं पाहिजे. 80,000 शौनकांनी सुतांना नमस्कार केला, सुतजींना उच्चासनावर बसायला दिलं आणि सर्वांनी एकच प्रश्न केला की हे प्रभू, आम्हाला कोणत्या प्रकारानं भक्तीची प्राप्ती होईल? आता साधूंना काय कमी होतं, यांना काय भक्ती माहित नव्हती, पण प्रश्न केलाय, जगत कल्याणाचे प्रश्न असतात. कोणत्या प्रकाराने आम्हाला भक्तीची प्राप्ती होईल, कोणत्या प्रकाराने आम्हाला ज्ञान प्राप्त होईल, कोणत्या प्रकाराने आम्हाला वैराग्याची उत्पत्ती होईल, या तिन्ही गोष्टी एकत्र करून परमसुख चैतन्याची प्राप्ती आम्हाला कशी होईल हा प्रश्न विचारला. मी नेहमी सांगत असतो, प्रश्न विचारताना सुद्धा प्रश्न, हा इथे कथा सुद्धा त्यासाठी महाराज करेल जो प्रश्न सांगेल जो कथा श्रवण करिता उद्धरते. प्रश्न करावा आणि त्याचं संक्षिप्त किंवा उत्तर मिळावं, त्यांना उद्धार होतो. या तिन्ही गोष्टी एकत्र होऊन परमात्म्याची प्राप्ती आम्हाला कशी होईल हा प्रश्न विचारला. किती गोड प्रश्न आहे. भक्ती प्राप्त होण्याचा, ज्ञान प्राप्त होण्याचा, वैराग्य प्राप्त होण्याचा प्रश्न आहे. आणि एवढे करून आम्हाला परमात्म्याची प्राप्ती कशी होईल प्रश्न विचारला. गोड प्रश्न आहे. त्या गोड प्रश्नाचं उत्तर देत असताना सूतजी सांगतात की एकदा नारद मुनी त्रैलोक्याची परिभ्रमंती करत असताना मृत्यूलोकामध्ये आले. मृत्यूलोकामध्ये आल्यानंतर ते भारतामध्ये प्रवेश केले. त्यांनी बघितलं की सगळीकडे दुःखाचा डोंब उसळलेला आहे, कलियुगाचा आरंभ झालेला आहे. ते पाहत असताना ते समोर गेलेले आहेत वृंदावनामध्ये. वृंदावनामध्ये गेल्यानंतर एक अत्यंत सुंदर तरुण स्त्री, तरुणी म्हटलं नाही, शब्द उच्चारलेला आहे, तरुणी रडत असलेली दिसली नारदांना. नारदांनी त्या तरुणीला रडताना बघितलं. तिच्याजवळ दोन निचेष्ट वृद्ध झालेले, अत्यंत जरा जर्जर झालेले दोन म्हातारे पडलेले होते. ती त्यांच्याकडे पाहून रडायची. तिचं सांत्वन करण्यासाठी असंख्य स्त्रिया तिथे जमलेल्या होत्या. हा, स्त्रियांनी सांत्वनच करावं बरं का. हा, स्त्रिया सांत्वन नाही करत. जो काही दिवस जगेल ना त्याला लवकर मारायला बसले. एका बाईचं पोट दुखत होतं, दवाखान्यात गेली, सोनोग्राफी झाली, सर्व झालं, नील रिपोर्ट आली, काही अडचण आहे का? बऱ्याच वेळा सामान्य आपणही साधं जेवण थोडंसं जास्त झालं की पोट दुखायला लागतं नाही का? मिरचीची भाजी खाल्ली एखाद्या वेळेला वगैरे. इकडे मिरचीची भाजी माहीत नाही कोणाला, काय माहिती? वा, आमच्या खानदेश पट्ट्यामध्ये जास्त आहे. कमी जास्त थोडंसं जेवण झालं की पोट दुखतं नाही का? 2-4 दिवस दुखलं, सोनोग्राफी केली, गोळ्या औषध घेतले, सगळं झालं. ही बातमी माहीत झाली शेजारणीला, मैत्रिणीला वगैरे. धावत आल्या घरी, काय झालं ताई, कुठे गेल्या होत्या? दवाखान्यात गेले होते. काय झालं? पोट दुखत होतं 2-3 दिवस झाले. बरं वाटतं का आता? हो. गोळ्या वगैरे? हा. अमक्या डॉक्टरकडे गेले. बरं बरं, माझ्या मावशीला तसंच झालं होतं. मग बरं वाटतं का? नाही, 2 दिवसातच गेली. आता ही वाचल का? खरं सांगा, मावशीला असंच झालं होतं. पण मावशीचं पोट दुखण्याचं कारण काय, हिचं पोट दुखण्याचं कारण काय, काही आहे का नाही? माझ्या घरी तसंच घडलं. आमचं खटलं, खटलं समजतं का? हा, आमचे आहे आलेली बसलेली इथंच. तिच्या पायाचा घोटा, त्यामध्ये काही पस झाला, त्याचं ऑपरेशन केलं पायाच्या घोट्याचं. 2 स्त्रिया माझ्याकडे आल्या सहज पत्रिका बघण्यासाठी, महाराज आमचं हे सांगा मुलांचं वगैरे ना. पत्रिका दाखवली मला, मी बघितलं सगळं झालं. हिच्या पायाची पट्टी बघितली, पायाला काय झालं बाई तुमच्या? ही म्हणे घोट्याचं ऑपरेशन केलं. असं आमच्या तिथल्या बाईचं घोट्याचं ऑपरेशन केलं 2 दिवसात. ही लागली मोबलायला, लागली रडायला जोरदार. म्हणे खरं का हो, खरं का हो? म्हणलं ए, तिच्या घोट्याला काही झालं असेल, तुझ्या घोट्याला काय झालं काही समजतं का नाही? खरं आहे, ही सत्य घटना. कारण तोंडावर जे सांगितलं ते खरं सांगितलं जात असतं नाही का?
स्त्रिया स्त्रिया सांत्वन द्यायसाठी नाही, त्याला लवकर संपवायसाठी होय. इथे सांत्वन करण्यासाठी आहे. सांत्वना होईल व्यवस्थित, सांत्वना चालू. तेवढ्यात नारदांना पाहिलं. नारदांना पाहिल्यानंतर ही स्त्री उठून उभी राहिली, ही तरुणी हात जोडते, हे विभो, हे दयाघना, थोडं थांबावं. हे ब्राह्मण, गोड उच्चार आहे. अ साधू बाया थांबा थोडस. हा अ महाराज कुठे चालला? काही ती भाषा अशी, तुम्हाला माहिती ती भाषा, कुठला महाराज आहे नाही का? हे ब्राह्मण, हे विभो, हे दयाघना, थोडं थांबावं. नारद थांबले ना महाराज, विचारताय कोण आहेस तू? तिने आपल्या पदराने डोळे पुसले, सांगते मी द्रविड देशामध्ये उत्पन्न झाली, कर्नाटकामध्ये वाढली, महाराष्ट्रात कुठे कुठे पूजनीय झाली, पण गुर्जर प्रांतामध्ये गेल्यानंतर मला वृद्धत्व प्राप्त झालं होतं. मी कशी बशी माझ्या दोन मुलांना घेऊन समोर सरकली, वृंदावनामध्ये आले. मला तारुण्य प्राप्त झालं, पण माझे दोन मुलं निचेष्ट झालेली आहेत, ते वृद्धत्व दशेला आहेत, ते संपण्याच्या स्थितीत आहेत. आपल्याला काही उपाय असेल तर सांगा ना. माझं नाव भक्ती आहे, माझ्या एका मुलाचं नाव ज्ञान आहे आणि एकाचं वैराग्य आहे. नारदांनी अट्टहास केला, प्रयत्न केलेले आहेत, त्यांच्या कानामध्ये वेदध्वनी केलेला आहे, असंख्य ज्ञान ओतलेलं आहे. खेळण्याला जेवढी चाबी भरावी आणि खेळणं धावावं, चाबी संपली की थांबून जावं, तसं ज्ञानार्जन सुरू असताना भक्तिसूत्र सांगत असताना विविध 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 प्रकारचं ज्ञान देत असताना त्या त्या दोन्ही वृद्धांनी उठून बसावं आणि नारदांचं सांगणं थांबलं की पुन्हा जसं तसं पडून जावं. नारद सुद्धा आता स्तिमित झाले, काय करावं काय नाही या विवंचनेमध्ये असताना सहज आकाशवाणी झाली आणि नारदांना आकाशवाणीने सांगितलं की हे बघ नारदा, साधूच्या संगतीमध्ये गेल्याशिवाय यांना पर्याय सापडणार. नारदानी प्रत्येक साधूला भेटायला सुरुवात केली. प्रत्येक साधूने एकच उत्तर दिलं, नाहम जानामी, आम्ही हे जाणत.